श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखाना लिमिटेड शिरोच्या सन दोन हजार पंचवीस चोपन्न व बॉयलर अग्निप्रदिपन समारंभ विजयादशमीच्या शुभमुहूर्तावर उद्योग समूहाचे प्रमुख उद्यान पंडित गणपतराव पाटील यांच्या अध्यक्षतेखाली कारखान्याचे चेअरमन रघुनाथ देवगोंडा पाटील व त्यांच्या सुविद्य पत्नी सौ सुशिला पाटील यांच्या शुभ हस्ते विधिवत सकाळी साडेनऊ वाजता ऊर्जांकूर श्री दत्त पॉवर कंपनीच्या कार्यस्थळावर संपन्न झाला यावेळी बोलताना संचालक गणपतराव पाटील म्हणाले श्री दत्त उद्योग समूहावर आपण प्रेम करणारी महाराष्ट्र कर्नाटक भागातील सभासद बंधू मंडळी कार्यकर्ते हितचिंतक मनापासून आणि उत्साहात या बॉयलर अग्निप्रदीपन समारंभास मोठ्या संख्येनं उपस्थित राहिल्याबद्दल आभारी आहे चालू गळीत हंगाम पूर्ण क्षमतेनं सुरू राहणार असून शेतकऱ्यांचं हित हेच आमचं ब्रीद असं त्यांनी खास करून नमूद केलं तसेच याप्रसंगी त्यांनी सर्व सभासद बंधूंनी आपला सर्व ऊस आपल्याच कारखान्यास गळितास पाठवून सहकार्य करावं असं आवाहन केलं यावेळी कारखान्याचे व्हाईस चेअरमन शरदचंद्र पाठक अरुण कुमार देसाई संचालिका विनया घोरपडे संचालक अनिल कुमार यादव बाबासो पाटील विश्वनाथ माने शेखर पाटील बसकोंड पाटील अॅडव्होकेट प्रमोद पाटील निजामसो पाटील अमर यादव माने गावडे रणजित कदम इंद्रजित पाटील महेंद्र बागे ज्योतिकुमार पाटील सिद्धगोंडा पाटील सुरेश कांबळे संचालिका संगीता पाटील कोथळीकर सौ अस्मिता पाटील विजया विजय सूर्यवंशी मलकारी तेरदाळे बाळासाहेब पाटील हलसवडे रावसाहेब नाईक आनंद धनवडे मंजूर मेस्त्री कार्यकारी संचालक एम व्ही पाटील सचिव अशोक शिंदे यांच्यासह सर्व खातेप्रमुख उपस्थित होते तसेच श्री दत्त ऊस वाहतूक संघटनेचे अध्यक्ष धनाजे पाटील नरदेकर व त्यांचे पदाधिकारी शर्करा औद्योगिक श्रमिक संघ व कामगार सोसायटीचे सर्व पदाधिकारी डॉक्टर उर्फ सारे पाटील जयसिंगपूर उदगाव बँकेचे सर्व संचालक दत्त भांडारचे सर्व पदाधिकारी तसेच उद्योगपती अशोकराव कोळेकर महादेव कुलकर्णी पंडितराव काळे रावसाहेब चोगले मुसाडांके संजय पाटील कोथळीकर बाबासाहेब गंगधर बाळासाहेब कोळी यांच्यासह सभासद बंधू कार्यकर्ते कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते मराठी यस शिरोहून दिलीप कोळी